नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, कोर्टात आता अर्जुन आपलं स्टेटमेंट देत जज साहेबांना म्हणू लागतो, मी साक्षी शिकरे यांना मला अजून काही प्रश्न विचारण्याची परवानगी मिळावी. तर आता जज साहेब परमिशन ग्रँटेड असं म्हणत अर्जुनला परवानगी देतात. इकडे मात्र साक्षी पूर्णपणे घाबरून गेलेली असते. आता अर्जुन कुठल्या क्षणी काही विचारू शकतो हे साक्षीला चांगलंच माहीत असतं. तर साक्षी महिपत शिकरेंकडे पाहते आणि त्यानंतर विटनेस बॉक्समध्ये येते. तर आता अर्जुन म्हणू लागतो, मी साक्षी शिकरे, खरंच तुम्हाला मानलं पाहिजे. आधुनिक युगामध्ये कशा प्रकारे राहायचं, तुमचा फॅशन सेन्स खरंच खूप छान आहे. तुमची लिमिटेड ज्वेलरी आणि कपड्यांचं चॉईस खरंच खूप छान आहे. त्याबद्दल खरंच तुमचं कौतुक करावं तेवढं कमी नाही का? आता मात्र महिपत शिकरेंना काहीच कळत नाही. महिपत शिकरे मनाशीच म्हणतात, आता दुसरा पुरावा कुठला असेल या सुभेदाराकडे ज्याने माझ्या मुलीला हा अडकवू शकतो? तर दुसरीकडे अर्जुन साक्षीला म्हणतो, मी साक्षी शिकरे, कसं आहे ना, तुम्हाला लिमिटेड ज्वेलरी घालायची सवय आहे. खरं तर ती तुम्हाला शोभूनही दिसते आणि अशीच लिमिटेड ज्वेलरी आत्ताही तुम्ही परिधान केली असावी एवढं मात्र नक्कीच, हो की नाही मी साक्षी शिकरे? तर आता इकडे दामिनी देशमुख विचार करत म्हणतात, अर्जुन अचानक असा साक्षीच्या फॅशन सेन्सकडे का आला असावा? त्याच्याकडे असा कुठला पुरावा असेल की ज्यामुळे तो हा प्रश्न साक्षीला विचारत आहे? आता दामिनी देशमुख यांनाही अर्जुनच्या बोलण्याचा काही अर्थ कळत नसतो. तर अर्जुन त्याच्या हातामधील एन्व्हलप जज साहेबांना दाखवत म्हणतो, मिलॉर्ड, आता माझ्या हाती असा एक पुरावा आहे की ज्यानंतर साक्षी शिकरे यांनी अजून एक सत्य कोर्टापासून लपवलेलं आहे आणि ते सर्वांसमोर येणारच आहे. परंतु त्यासाठी साक्षी शिकरे यांच्या गळ्यामध्ये असणारा नेकलेस त्यांनी कोर्टाजवळ दाखवावा यासाठी मी कोर्टाची परवानगी मागत आहे. तर आता जज साहेब परमिशन ग्रँटेड असं म्हणत साक्षीला म्हणू लागतात, मी साक्षी शिकरे, तुम्ही नक्कीच गळ्यामध्ये एखादा नेकलेस परिधान केला असावा आणि तो नेकलेस ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार यांना दाखवावा. तर आता अर्जुन साक्षीकडे जाण्याअगोदर अर्जुनला तो क्षण आठवतो ज्या दिवशी आता अर्जुन साधूंचं रूप घेऊन महिपत शिकरेंच्या घरी गेलेला असतो आणि साक्षीला म्हणालेला असतो की येणारा काळ हा तुझ्यासाठी खूप वाईट आहे, परंतु या सगळ्यातून तुझी स्वर्गवासी आईच तुला वाचवू शकते आणि तिची आठवण असणारी वस्तू तुला कायम तुझ्यासोबत ठेवावं लागेल. तर आता अर्जुन मनाशीच म्हणतो की जर आज साक्षीने पेंडंट परिधान केलं नसेल तर आत्तापर्यंत जे काही मी कष्ट केलेत, जे काही मी प्रयत्न केलेत ते सगळे काही वाया जाऊ शकतात. इकडे सायलीसुद्धा देवाला प्रार्थना करू लागते. तर अर्जुन म्हणतो, मी साक्षी शिकरे, तुमच्या गळ्यात असणारा एखादा नेकलेस तुम्ही मला दाखवू शकता का? तर आता साक्षी दाखवत नसते. तर अर्जुन म्हणतो, मी साक्षी शिकरे, तसंही तुम्ही कोणती ज्वेलरी परिधान केली आहे?
त्यासंबंधित माझा तुमच्याशी काही संबंध नाही, परंतु या केसचा संबंध आहे आणि म्हणूनच मी तुम्हाला पुन्हा एकदा रिक्वेस्ट करत आहे की तुमच्या गळ्यात असणारा नेकलेस तुम्ही आता कोर्टाला दाखवावा. तर साक्षी म्हणू लागते, हा काय प्रश्न आहे, मला तर काहीच कळत नाही. तर आता साक्षीची वकील ॲडव्होकेट दामिनी देशमुख ऑब्जेक्शन घेत म्हणते, खरंच इथे पोरखेळ चाललाय का? माझ्या क्लायंटच्या असणाऱ्या ज्वेलरी संदर्भात ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार यांना काय देणं घेणं आहे? ते असा प्रश्न त्यांना का विचारत आहेत? अर्जुन म्हणतो, कमॉन ॲडव्होकेट दामिनी देशमुख, तुमचं नक्की काय चाललंय? तुम्हीच म्हणता ना की ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार कोर्टाचा वेळ वाया घालवत आहेत, पण ते खरंच चुकीचं आहे. खरं तर कोर्टाचा वेळ तुम्हीच वाया घालवत आहात, objection my lord, objection my lord करत. आणि आता तुमची ही क्लायंट तिच्या गळ्यातील नेकलेसही दाखवायला पाहत नाही आहे. म्हणजे काय होतं आहे, तुम्ही आणि तुमची क्लायंट दोघंही मिळून कोर्टाचा वेळ वाया घालवत आहात. तर आता अर्जुनच्या या बोलण्यावर रविराज सर हसू लागतात. तर अर्जुन म्हणतो, तुमची क्लायंट दाखवेल ना तिच्या गळ्यात असणारा नेकलेस? असं म्हणत आता अर्जुन साक्षीला म्हणतो, मी साक्षी शिकरे, दाखवताय ना? कारण केसच्या संदर्भातील ही प्रोसेस तर तुम्हाला पूर्ण करावीच लागेल. तर जज साहेबही ॲडव्होकेट दामिनी देशमुख यांची बोलतीच बंद करतात आणि त्यानंतर साक्षीला म्हणू लागतात, मी साक्षी शिकरे, प्लीज तुमच्या गळ्यात असणारा नेकलेस ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार यांना दाखवाल का? आता साक्षी मात्र पुरती घाबरून गेलेली असते. तर इकडे सायली देवाची प्रार्थना करत असते. अर्जुनही मनातून विचार करत असतो की साक्षीने आता नेकलेस घातला असेल की नसेल. आता साक्षी ज्यावेळी तिचा नेकलेस दाखवत असते त्यावेळी मात्र ती पेंडेंट दाखवत नाही. म्हणूनच अर्जुन म्हणतो, मी साक्षी शिकरे, तुमच्या गळ्यातील हा नेकलेस मी चोरणार नाही आहे, प्लीज तुमचं ते नेकलेसमध्ये असणारं पेंडेंट दाखवाल का? तर आता साक्षी हात बाजूला करते आणि त्यावेळी सर्वांचं लक्ष वेधतं ते म्हणजे साक्षीच्या गळ्यात असणारं एक्स अक्षरचं अर्धवट पेंडंट. आता ते पाहिल्यानंतर अश्विन खूप हसू लागतो. आता मात्र साक्षीला काहीच कळत नाही. तर अर्जुन म्हणतो, खरंच खूप युनिक अशी डिझाईन वाटते आणि खूप जुनीही वाटते, पण हे असं अर्धवट लॉकेट नाही का वाटत? एक मिनिट, होईलच पूर्ण, असं म्हणत आता अर्जुन चैतन्याकडे असणारं ते लॉकेटचा तुकडा घेतो आणि त्यानंतर साक्षीच्या पेंडनला मॅच करतो. आता तो पेंडनचा तुकडा अगदी परफेक्ट मॅच झालेला असतो आणि त्यावेळी मात्र सर्वांनीच तोंडावर हात घेतलेले असतात. सायलीचा आनंद तरी काही गगनात मावत नसतो. तर अर्जुन म्हणतो, परफेक्ट. आता मात्र साक्षीला ह्या सगळ्याचा संदर्भ नक्की काय आहे तो लागतच नसतो. इकडे मात्र प्रिया आणि नागराजही घाबरून गेलेले असतात. रविराज सर विचार करू लागतात. तर साक्षी ताबडतोब आपला नेकलेस ड्रेसच्या आतमध्ये ठेवते. तर अर्जुन म्हणतो, मी साक्षी शिकरे, आता तरी तुम्हाला कळालंय का? हा तुमच्याच अर्धवट असणाऱ्या लॉकेटचा तुकडा आहे. आता मात्र साक्षी शांतच होते. तर अर्जुन जज साहेबांना म्हणतो, जज साहेब, हा तोच तुकडा आहे जो तुकडा साक्षीच्या लॉकेटला मॅच होत आहे आणि हा साक्षी शिकरे यांचाच आहे. आता पुन्हा एकदा दामिनी देशमुख ऑब्जेक्शन घेत म्हणतात, ऑब्जेक्शन माय लॉर्ड, खरं तर असे असंख्य लाखो पेंडंटचे तुकडे या जगात असू शकतात आणि कुठलाही एखादा तुकडा आणून तुम्ही असा जॉईंट करून असं म्हणू शकत नाही की हा लॉकेटचा तुकडा साक्षी शिकरे यांचाच आहे. तर अर्जुन म्हणतो की नाही, लाखो नाही, करोडोही नाहीत, दोनही असू शकत नाहीत, कारण हे पेंडंट कस्टमाइज करून घेतलं गेलं आहे. कोल्हापूरचे चांदेकर ज्वेलर्स, अद्वैत चांदेकर यांच्या ज्वेलर्स शॉपमधून हे कस्टमाइज केलेलं आहे आणि हे कोणी केलं आहे हे साक्षी शिकरे यांना तर माहीतच असेल आणि हा तुकडा कुठे सापडला असेल हे तर तुम्हाला सगळ्यांनाच कळालं असेल. हा तुकडा वात्सल्य आश्रमच्या आतमध्ये सापडला आहे आणि हा असा दुसरा पुरावा आहे की जो इन्स्पेक्टर सावंत यांच्याकडे होता. आता मात्र दामिनी देशमुख मागे वळून पाहतात, महिपत शिकरे मात्र नजरेला नजरही देऊ शकत नाहीत. तर अर्जुन तो तुकडा आता कोर्टाकडे सबमिट करत जज साहेबांना म्हणतो, 8 ऑगस्ट 1995 रोजी कालिंदी महाडिक यांनी कोल्हापूरच्या चांदेकर ज्वेलर्स यांच्याकडून कस्टमाइज करून घेतलेलं हे एस अक्षरचं लॉकेट आहे, जे साक्षी शिकरे यांच्यासाठी बनवलं गेलेलं होतं. तर आता जज साहेब ते लॉकेट चेक करतात. तर अर्जुन पुढे म्हणतो, हे खरंच खूप वर्षापूर्वीचं आहे आणि म्हणूनच त्याची पावती मी कोर्टात सबमिट करू शकत नाही. त्याचे रिसीट माझ्याकडे नाही किंवा चांदेकर ज्वेलर्समध्येही नाही, परंतु हे ज्यावेळी बनवलं गेलं त्याची मात्र नोंद त्यांच्या वहीमध्ये होती आणि म्हणूनच त्या रेजिस्टरची ही असणारी नोंद चांदेकर ज्वेलर्सचे मालक अद्वैत चांदेकर यांनी मला दिली आणि तीच मी कोर्टाकडे सबमिट करत आहे. आता जज साहेब ते सर्व डॉक्युमेंट चेक करून पाहतात आणि ते सर्व डॉक्युमेंट खरे असल्यामुळे जज साहेब त्यावर काहीच प्रतिउत्तर देत नाहीत. तर त्यानंतर आता अर्जुन जज साहेबांना म्हणतो, खरं तर हे लॉकेट कधी बनवलं गेलं आहे हे साक्षी शिकरेंनाही लक्षात यायला हवं. 8 ऑगस्ट 1995 हे काय आहे हे साक्षी शिकरे तुम्हाला माहीत आहे का? कदाचित तुम्हाला माहीत असावं. तर आता साक्षी म्हणते की हो, ही माझी जन्मतारीख आहे आणि याच दिवशी माझा वाढदिवस असतो. तर अर्जुन म्हणतो, कालिंदी महाडिक यांना तुम्ही ओळखता का? विचार करा, आठवतंय का? तर आता साक्षी म्हणते की हो, कालिंदी महाडिक ही माझी आई आहे. आता मात्र अर्जुन कोर्टाकडे म्हणतो की कालिंदी महाडिक या साक्षी शिकरे यांच्या आई आहेत आणि त्यांनीच साक्षीच्या जन्माच्या वेळी हे पेंडंट साक्षीसाठी बनवलं होतं आणि ते चांदेकर ज्वेलर्स यांच्याकडून बनवूनही घेतलं होतं. त्यांनी आपल्या लेकीसाठी हे कस्टमाइज करून घेतलं होतं आणि साक्षी शिकरे यांनी आता कबूलही केलं आहे की 8 ऑगस्ट 1995 ही त्यांची जन्मतारीख आहे आणि 8 ऑगस्ट 1995 याच दिवशी कालिंदी महाडिक यांनी हे लॉकेट बनवून घेतलं होतं. असं म्हणत आता सगळ्यांचीच अर्जुनने बोलती बंद केलेली असते. तर आता अर्जुन म्हणतो, हे लॉकेट आपल्याला वात्सल्य आश्रमच्या आतमध्येच सापडलं. यावरून हे सिद्ध होत आहे की साक्षी शिकरे ही वात्सल्य आश्रममध्ये गेली होती. तर त्यानंतर आता अर्जुन ॲडव्होकेट दामिनी देशमुख यांना म्हणतो, काय झालंय ॲडव्होकेट दामिनी देशमुख, तुमच्या टाळ्यांचा आवाज तर आलाच नाही आणि तुम्ही माझ्या या आर्ग्युमेंटवर हसलाही नाही आहात. काय झालंय नक्की, तुम्हाला काही बोलायचं नाही आहे का? तर आता दामिनी देशमुख म्हणतात, ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार, तुम्ही काय म्हणताय की हे लॉकेट आहे ते साक्षीचं आहे आणि ते प्रीतीस ब्युटिकचं कार्ड हे सुद्धा साक्षीचंच आहे. पण मला सांगा, साक्षी शिकरे हिने तो खून केलाय हे तर सिद्ध होत नाही आहे. कदाचित आपण असं मानूया की साक्षी तिच्या वडिलांसोबत ते आश्रम विकत घेण्याच्या हेतूने खरं तर त्या व्यवहारासाठी वात्सल्य आश्रममध्ये गेली असावीही, मी म्हणते की गेली आहे, परंतु तिने हा खून केला हे तर सिद्ध होत नाही ना. आता स्वतःच्याच तोंडाने दामिनी देशमुख यांनी कबूल केलेलं असतं की साक्षी वात्सल्य आश्रममध्ये गेली आहे. आता ॲडव्होकेट दामिनी देशमुख यांचा हाच मुद्दा अर्जुन उचलून धरतो आणि म्हणतो, पॉईंट टू नोटेड मिलॉर्ड. आत्ताच ॲडव्होकेट दामिनी देशमुख यांनी सांगितलं आहे की साक्षी शिकरे ही वात्सल्य आश्रममध्ये गेली होती. आत्तापर्यंत असंख्य पुरावे मी कोर्टात सादर केले आणि हेही मी सिद्ध केलं आहे की 13 जानेवारीला साक्षी शिकरे रिसॉर्टमध्ये नव्हती, ती कुठल्याही पार्टीला गेली नव्हती. तर त्या पलीकडे जाऊनही 13 जानेवारीचं लोकेशन मी कोर्टासमोर सादर केलं आहे आणि 13 जानेवारी या दिवशी साक्षीचं लोकेशन वात्सल्य आश्रमच्या जवळपास दाखवत आहे. यावरून हे सिद्ध होतं की 13 जानेवारीच्या रात्री साक्षी शिकरे ही वात्सल्य आश्रमातच होती. मग हे का सिद्ध होत नाही आहे की वात्सल्य आश्रममध्ये साक्षी शिकरे गेली होती आणि ते लॉकेटही साक्षी शिकरे हिचंच आहे आणि असणारं ते ब्युटिकचं कार्ड हे सुद्धा साक्षी शिकरे हिचंच आहे, हे ॲडव्होकेट दामिनी देशमुख मान्य करायला का तयार नाही आहेत? जर ॲडव्होकेट दामिनी देशमुख यांना माझे पुरावे मान्य नसतील तर त्यांनी आत्ताच्या आत्ता सिद्ध करून दाखवावं की साक्षी शिकरे ही वात्सल्य आश्रममध्ये गेली नव्हती आणि हे दोन्ही पुरावे चुकीचे आहेत. दाखवा दामिनी देशमुख, तुम्ही जर हे पुरावे सिद्ध करून दाखवत असाल तर मी हे पुरावे चुकीचे आहेत हे मान्य करायला तयार आहे. आता मात्र अर्जुनचं हे बोलणं आणि अर्जुनचं बोलण्यामध्ये असणारा कॉन्फिडन्स यामुळे दामिनी देशमुख पूर्णपणे हरलेले असतात. तर आता जजसाहेब ॲडव्होकेट दामिनी देशमुख यांना म्हणतात की तुम्ही तुमचं स्टेटमेंट कोर्टासमोर सादर करू शकता, परंतु ॲडव्होकेट दामिनी देशमुख काहीच बोलत नाहीत. तर अर्जुन म्हणतो की ॲडव्होकेट दामिनी देशमुख काहीच बोलत नाहीत, त्यांचे गप्प असणं हे सगळ्या काही प्रश्नांची उत्तरं देऊन जात आहे. असं म्हणत अर्जुन पुढे म्हणतो की माझं स्टेटमेंट संपलं आहे, मी कोर्टाकडे सर्व पुरावे सादर करून ते पुरावे सिद्धही केले आहेत, परंतु ॲडव्होकेट दामिनी देशमुख यांना जर काही वाटत असेल तर त्यांनी ते सिद्ध करावं. परंतु आता दामिनी देशमुखही काही सिद्ध करू शकत नसल्यामुळे कोर्ट आता आपला निकाल देत म्हणतं की आत्तापर्यंत ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार यांनी कोर्टामध्ये जे पुरावे सादर केलेत ते पुरावे ग्राह्य धरले जात आहेत. एवढंच काय तर साक्षी शिकरे हे वात्सल्य आश्रममध्ये गेल्या असतील, वात्सल्य आश्रमच्या वास्तूच्या आतमध्ये गेल्या असतील, हे सत्य नाकारता येत नाही. आता पुरावे मिळाले आहेत, त्यावरून सर्व शहानिशा करून साक्षी शिकरे यांच्याबद्दलचं सत्य लवकरात लवकर कोर्टात सादर करावं हे कोर्ट जाहीर करत आहे आणि आता हे कामकाज इथेच थांबवत आहे, असं म्हणत आता जज साहेबांनी कोर्टाचं कामकाज तिथेच थांबवलेलं असतं. आता कोर्टाचा निकाल ऐकून सायलीचा आनंद काही गगनात मावत नसतो. आता मधुभाऊ सुटण्याची आशेचं किरण साक्षीच्या डोळ्यासमोर असतं. आता तिला खात्री असते की काही झालं तरी आपले मधुभाऊ निर्दोष सुटणारच आहेत आणि म्हणूनच सायली देवाचे आभार मानते. तर आता अर्जुन दामिनी देशमुख यांना म्हणू लागतो, लवकरच भेटू. परंतु दामिनी देशमुख अर्जुनला हात न मिळवता तिथून निघून जातात. आता ॲडव्होकेट दामिनी देशमुख यांच्यासोबत महिपत शिकरे आणि साक्षीसुद्धा रागाने निघून जातात. तर त्यानंतर आता रविराज सर अर्जुनचं कौतुक करण्यासाठी पुढे येतात आणि म्हणू लागतात, अभिनंदन ज्युनियर, तू आज खरंच समोरच्या पक्षाची बाजू अगदी परफेक्ट उचलून धरलीस आणि त्यांना त्यांची जागाही दाखवून दिलीस. खरं तर तू खूप छान पद्धतीने तुझं स्टेटमेंट कोर्टासमोर सादर केलं, परंतु एवढं मात्र नक्की की त्या दिवशी खून साक्षीने केला हे तू सिद्ध नाही करू शकत, कारण तन्वीने तिच्या स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलं आहे की खून नक्की कोणी केला आहे. तर अर्जुन म्हणतो की हो, परंतु अर्जुनला चांगलंच माहीत असतं की खून नक्की कोणी केला आहे आणि तन्वी कोणाच्या बाजूने आहे. रविराज सर म्हणतात की चल मी येतो, असं म्हणत रविराज सर तिथून निघून जातात. आता रविराज सरांनी कौतुक केल्यामुळे अर्जुन तर खूप खुश असतो. तर त्यानंतर मधुभाऊ अर्जुनकडे येतात आणि म्हणू लागतात, जावई बापू, अहो खरंच तुमचं कौतुक करावं तितकं कमी. आज तुम्ही जे काही सिक्सर मारलाय ना, त्यानंतर मला खात्रीच आहे की आता खोटं कोर्टात टिकूच शकत नाही. आता लवकरच या सगळ्यातून मी सुटणार याची मला पूर्ण खात्री आहे आणि खरंच तुम्हाला मानलं पाहिजे, असं म्हणत ते अर्जुनचं कौतुक करू लागतात. तर दुसरीकडे आता महिपत शिकरे आणि साक्षी ॲडव्होकेट दामिनी देशमुख यांच्या ऑफिसमध्ये आलेले असतात. तर आता साक्षी दामिनी देशमुख यांना म्हणू लागते की ज्यावेळी अर्जुनने ते पेंडंट जॉईन केलं त्यावेळी मला तरी असं वाटलं की ही भूमीच, ही जमीनच मला गिळून टाकणार आहे. तर आता साक्षी म्हणते, परंतु हा पुरावा अर्जुनला सापडलाच कसा आणि अर्जुनने सादर कसा केला हे मला काहीच कळत नाही आहे. तर महिपत शिकरे म्हणतात, पोलीस स्टेशनमध्ये असणारे सर्व पुरावे मी जाळून टाकायला सांगितले होते, परंतु हे दोनच पुरावे कसे सुटलेत आणि कसे कोर्टात सादर झाले मला काही कळत नाही. तर आता दामिनी देशमुख म्हणू लागतात, हे सर्व काही अर्जुनने अनलिगल केलं आहे. तर आता महिपत शिकरे म्हणतात, मग देशमुखबाई, तुम्ही हे कोर्टात काय नाही सांगितलं की ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार हे सगळं काही अनलिगल करत आहे, कोर्टाने त्याला तिथेच ठेचलं असतं. तर आता दामिनी देशमुख खूप चिडतात आणि म्हणतात, मी कोर्टात काय बोलायला पाहिजे, काय नाही बोलायला पाहिजे, हे सगळं काही तुम्ही मुद्दे मला एका कागदावर लिहून द्या आणि त्याच्यावर तुमच्या डिग्रीचं सर्टिफिकेटही जोडा, म्हणजे तुम्ही कुठे लॉ केली असेल ना त्याचं. असं म्हणत दामिनी देशमुख खूप चिडलेले असतात. तर महिपत शिकरे म्हणतात, देशमुखबाई अहो तुम्ही शांत तरी व्हा. तर त्यानंतर साक्षी म्हणते, अण्णा परंतु ज्यावेळी दामिनी मॅडमने अर्जुनला विचारलं होतं पण त्याचवेळी इन्स्पेक्टर सावंत त्या ठिकाणी आलेत. तर आता दामिनी देशमुख म्हणू लागते की हो, इन्स्पेक्टर सावंत यांनी त्यांचं स्टेटमेंट दिलं, परंतु एखाद्या पोलीस अधिकाऱ्याला माझ्या हाती कुठलाही पुरावा नसताना त्याची उलट तपासणी करू नये एवढं मला डोकं आहे, असं म्हणत आता दामिनी देशमुख खूप चिडलेले असतात. तर महिपत शिकरे म्हणू लागतात, माझ्या डोक्याचा तर भुगाच झालाय, काहीच कळत नाहीये. दामिनी देशमुखही विचार करत असतात. तर साक्षी म्हणते, याचा अर्थ सगळं संपलंय का आता? तर ॲडव्होकेट दामिनी देशमुख म्हणतात, नाही, आणि मी ते संपू देणार नाही. ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार यांचा कॉन्फिडन्स खूप वाढत लागला आहे आणि तो कॉन्फिडन्स आता ठेचावाच लागेल. आणि दुसरीकडे सायली आणि अर्जुन कोर्टातून बाहेर पडतात. तर त्यावेळी इन्स्पेक्टर सावंत आणि चैतन्य त्या ठिकाणी येतो. तर इन्स्पेक्टर सावंत अर्जुनचं कौतुक करत त्याचं अभिनंदन करतात. तर अर्जुन म्हणतो, ते सगळं काही ठीक आहे, परंतु तुम्ही जे आहात कोर्टात खोटं बोललात त्या सगळ्याचं मला खरंच खूप वाईट वाटत आहे. तुमच्याकडे पुरावे नसतानासुद्धा तुम्ही कोर्टात असं सांगितलं की ते पुरावे तुमच्याकडे होते. तर चैतन्य म्हणतो, अर्जुन अरे ठीक आहे ना. तर अर्जुन म्हणतो, नाही चैतन्य, हे चुकीचं आहे, कोर्टात खोटं बोलणं हे मला अजिबातच आवडत नाही. तर इन्स्पेक्टर सावंत आता अर्जुनला म्हणू लागतात, सर तुम्ही एवढं गिल्ट वाटून घेऊ नका. अहो दिवसभरात आम्ही असंख्य लोकं पाहतो की जे आपला मुद्दा खरं करण्यासाठी खोटं बोलत असतात, परंतु आपण आता सत्यासाठी आणि सत्याचा विजय व्हावा यासाठीच तर खोटं बोललो आहोत. त्यामुळे प्लीज तुम्ही असं वाटून घेऊ नका की या सगळ्यामध्ये तुमची काही चूक आहे. अर्जुन म्हणतो पण. तर त्यानंतर चैतन्य अर्जुनला म्हणतो, अर्जुन तुला वाटत असेल की मी जर मोठी चूक केली आहे तर खरंच सॉरी. तर आता सायली म्हणते, परंतु चैतन्य भाऊजी तुम्ही माफी का मागताय, तुमची काहीच चूक नाही. आणि अहो खरंच चैतन्य भाऊजी आणि सावंत सर खरंच योग्य बोलत आहेत. खरं तर आपली ही चूक आहे मलाही माहीत आहे, परंतु खरं तर आपण हे सगळं काही न्याय मिळावा यासाठीच केलं आहे ना, आणि आजचा आनंद तर साजरा करायलाच हवा, असं म्हणत आता सायली अर्जुनला शांत करते. तर त्यानंतर आता अर्जुन चैतन्यालाही माफ करतो. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये आता अर्जुनचा कॉन्फिडन्स ठेचून काढण्यासाठी दामिनी देशमुख यांनी प्रेस कॉन्फरन्स भरवलेली असते आणि त्यामध्ये ते अर्जुनवर आरोप करत म्हणतात, सासरा खुनी आहे आणि जावई वकील आहे आणि म्हणूनच जावई स्वतःच्या सासऱ्याला वाचवण्यासाठी खोटे पुरावे कोर्टात सादर करत आहे. तर आता सर्व मीडियाची माणसं अर्जुनकडे येतात आणि अर्जुनला प्रश्नावर प्रश्न विचारत म्हणतात, ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार, तुम्ही तुमच्या सासऱ्यांना वाचवण्यासाठी खोटे पुरावे कोर्टात सादर करत आहात का? तुमचे सासरे खुनी आहेत तरीसुद्धा तुम्ही त्यांना न्याय मिळावा यासाठी प्रयत्न करताय.
आणि आरोपीला शिक्षा न देता त्याला सोडवण्यासाठी प्रयत्न करत आहात का? तर ते तुमचे सासरे आहेत म्हणून? उत्तर द्या ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार. आता मात्र अर्जुन काही बोलणार तर त्याचवेळी मीडियाची माणसं म्हणतात, फक्त एक महिना आणि 30 दिवस तुमच्या हातात आहेत आणि तुम्ही उत्तरही देत नाही आहात. सायली तेवढ्यातच येते आणि म्हणते, मी सांगते, खरं तर हे चॅलेंज आमच्यासाठी एका महिन्याचं नाही तर 30 दिवसांचं आहे. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विजय हा सत्याचाच होणार आहे. आणि ज्यांचा लढा सत्याच्या बाजूने असतो त्यांना हरण्याची भीती नाही, असं म्हणत आता सायली अर्जुनचा हात हातात घेते आणि मंदिरातून घरी जायला निघते. आता सायलीने मीडियाच्या माणसांना अगदी सडेतोड उत्तर देऊन त्यांची बोलतीच बंद केलेली असते. एकीकडे अर्जुनचा कॉन्फिडन्स ठेचू पाहणाऱ्या दामिनी देशमुखला सायलीने चांगलंच सरळ केलेलं असतं. तर आता येणाऱ्या 30 दिवसामध्ये कोर्टाचा निकाल अर्जुन कोणत्या वळणावर घेऊन येईल आणि आता मधुभाऊंना निर्दोष सोडवण्यामध्ये अर्जुन यशस्वी ठरेल का, की या सगळ्यात पुन्हा एकदा महिपत शिकरे काहीतरी डावपेच खेळेल, हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. मित्रांनो, अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा आणि हो, आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचेच अगदी मनपूर्वक धन्यवाद.